व्ही व्ही पी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये व्हिजोटेक दोन हजार पंचवीस या तांत्रिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.
संशोधक अभियंत्यांना त्यांचं संशोधन सादरीकरणाकरता व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं कार्य नॅक मानांकित व्ही व्ही पी अभियांत्रिकी महाविद्यालय व एन बी ए मानांकित व्ही व्ही पी तंत्रनिकेतन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं शैक्षणिक वर्षात सातत्यानं केले जातं. त्याच अनुषंगानं एकोणतीस मार्च रोजी विजोटेक दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय स्तरावरील प्रकल्प स्पर्धा व शोध निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष अमोल नाना चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेकरता कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र अशा विविध राज्यातून नाव नोंदणीकरता उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विजेत्या स्पर्धकांना एक लाख रुपयांची आकर्षक बक्षिसं व प्रमाणपत्र मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा असं आवाहन अभियांत्रिकी महाविद्यालयाचे कॅम्पस डायरेक्टर प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड व तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन कुलकर्णी यांनी केलं आहे.
शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी V V P Institute of Engineering and Technology आणि व्ही व्ही पी पॉलिटेक्निक यांच्या वतीनं आम्ही विझोटेक ट्वेंटी फाईव्ह याचं आयोजन केलेलं आहे. विझोटेक ट्वेंटी फाईव्ह ही प्रोजेक्ट एक्झिबिशन कॉम्पिटिशन इंजिनिअरिंगच्या आणि पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आहोत. या ठिकाणी माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये, ज्ञानाचं रूपांतर कौशल्यामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्या तरुण विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म मिळाले पाहिजेत हँड्सऑनचे, प्रोजेक्टचे, आणि त्यातून त्यांना इनपुट्स मिळाले पाहिजेत इंडस्ट्रीच्या लोकांचे आणि त्यातून त्यांचं करिअर उत्तम घडावं या अत्यंत नोबल अशा उद्देशाने संस्थेने हा प्रकल्प ठेवलेला आहे.
या पत्रकार परिषदेस अमोल नाना चव्हाण, डॉक्टर जी के देशमुख, डॉक्टर एस एन कुलकर्णी आदी उपस्थित होते.